आपण उपस्थित राहिले सर्व पत्रकार बंधू आणि ग्रामविकास मंडळाचे सर्व सभासद, गावातील ग्रामस्थ यांना माझा नमस्कार. माझी ओळख परिचय करून देण्याची काही गरज नाही आहे, कारण आजची ही मुलाखत आहे, ही मुलाखत मला द्यायची नव्हती, कारण मी मुलाखत देणे म्हणजे एक शा आपल्या शाळेचं नाव हे शासन दरबारी हे बदनाम होत आहे. परंतु नाईलाजास्तव तीन दिवसापूर्वी संस्थेचे कथा कथित चिटणीस यांनी मुलाखत आपल्याकडे मुलाखत दिलेली आहे आणि त्यांनी म्हटलं आहे की बा देवदास रामदास महाजन हे दोन हजार सतरा ते दोन हजार वीस पर्यंत बिनविरोध म्हणून निवडून आलेले होते आणि त्यांनी कारभार पाहिला, बावीस पर्यंत त्यांनी कारभार पाहिला. पण परिस्थिती अशी होती, दोन हजार वीस पर्यंत आमचा कालावधी होता. दोन हजार वीस जुलै दोन हजार वीस ला मी एक जुलैला दोन हजार वीस ला निवडणूक घेण्यासंदर्भात मी याद्या प्रसिद्ध केलेल्या आहे, परंतु काय करोना काळ असल्यामुळे त्या निवडणुका घेता आल्या नाही आणि वार्षिक साधारण सभा सुद्धा वीस आणि एकवीस ची सुद्धा वार्षिक साधारण सभा घेता आली नाही करोना काळ असल्यामुळे. आणि हे सर्वांना माहीत आहे. आणि जे वाढीव जे दिवस आम्हाला दोन दीड दीड वर्ष मिळाला तो करोना काळामुळे मिळालेला आहे. आणि जून बावीस मार्च पर्यंत करोना काळानंतर तीस जून दोन हजार बावीस तीस जून दोन हजार बावीस ला एक जुलै दोन हजार बावीस ला मी आपल्या ग्रामविकास मंडळाच्या सभासदांची यादी जाहीर केली आणि सप्टेंबरमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये मी निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर केलेला आहे. माझ्या कालावधीमध्ये त्यांनी म्हटलंय की माझ्या कालावधीमध्ये मी जेही कर्मचारी भरती केलेले आहेत ते बेकायदेशीर भरती केलेले आहेत, हे त्यांचं म्हणणं चुकीचं आहे. आणि जेही काही काही असे शासन दरबारी जे कामं केलेले अगोदरचे, आता मागच्या काळामध्ये पैसे जमा नाहीत ते ते म्हणतात, परंतु जुन्या काळामध्ये एकोणीसशे बारा तेरा पासून प्राथमिक शाळांमध्ये चार शिक्षक, माध्यमिक शाळेमध्ये तीन शिक्षक, ज्युनियर कॉलेजमध्ये चार शिक्षक अशा प्रकारे शिक्षकांची भरती केलेली होती. त्या काळामध्ये त्या कर्मचाऱ्यांकडून त्या काळातील मंडळ मंडळीने प्रशासकीय मंडळ संचालकांनी ते त्यांनी दिलेले देणगी आयाचा मंडळामध्ये जमा केलेल्या आहेत, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचे त्या कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा पगार मिळत नव्हते. आम्ही आज सत्तेवर आल्यानंतर आमच्या कर्म मॅनेजिंग कमिटीने शासकीय कार्यालयामध्ये पाठपुरावा करून त्यांचे पगार कशा पद्धतीने होतील या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि त्या कर्मचाऱ्यांचे आज प्राथमिक शाळेच्या चारही पाचही कर्मचाऱ्यांचे, माध्यमिक शाळेच्या तिघी चारी कर्मचाऱ्यांचे आणि ज्युनियर कॉलेजच्या सर्व चारी पाचही कर्मचाऱ्यांचे पगार आज सुरू आहेत. आणि परिस्थिती अशी झालेली आहे की जे कर्मचारी मागच्या काळात लागले गेलेले होते, आपण त्यांच्याकडून संस्थेने देणग्या घेतलेल्या आहेत, परंतु त्यांचे पाच पाच आठ आठ वर्ष पगार सुरू नव्हते. तर अशा वेळेस त्या कर्मचाऱ्याने काय करायचं आहे? तर आम्ही असा विचार केला की आपल्या काळामध्ये आपण जे शिक्षक भरती करू ते शिक्षक भरती करताना या शिक्षकांचे पगार त्यांचे अप्रुव्हल शालार्थ मिळतील आणि त्यांचे पगार सुरू होतील, त्यावेळेस त्यांच्याकडून शाळेचे ग्रामीण मंडळाच्या साठी देणगी रूपाने पैसे आपण घेऊ आणि ते मंडळाने त्या पद्धतीने आम्ही त्यांची नेमणूक केलेली आहे. आणि ते पैसे त्यांना त्यांचे पगार सुरू झाल्यानंतर ते आज त्यांनी कबूल केलेलं आहे की ते पैसे आम्ही आज जमा करतो आहे. त्यांचे पगार सुरू झाल्यानंतर आज ते आणि ते सर्व पैसे कोणत्या कर्मचाऱ्याकडून किती घ्यायचे ती यादी आम्ही त्यांना दिलेली होती आणि त्याप्रमाणे ते आज पैसे वसूल करत आहेत. परिस्थिती अशी आहे की जो कर्मचारी काम करतोय त्याला पगार मिळत नाहीये त्याच्याकडून. आता एक परिस्थिती जवळची सांगतो की दोन हजार तेरा मध्ये राजेंद्र क्षीरसागर यांचे जावई अपूर्व गीते यांनी दोन हजार तेरा मध्ये पंधरा लाख रुपये देणगी दिलेली आहे. आज त्या कर्मचाऱ्याला आज एक नऊ पैसा सुद्धा पगार मिळत नाहीये, आज शोकांतिका आहे. आणि ते म्हणतात की बा यांनी जे शिक्षक भरती करताना शासनाने ज्या पेपरला जाहिराती शासन मान्यता पेपरला आम्ही जाहिराती दिलेली आहे, शासन मान्यता पेपरला आम्ही जाहिराती देऊन कर्मचारी भरती ही शासनाच्या आदेशाप्रमाणे आम्ही भरती केलेली आहे, त्यात कोणत्याही प्रकारचा गैर नाही. संस्था बदनाम होऊ नये यासाठी मी ही मुलाखत देणार नव्हतो, पण नाईलाजास्तव सुखदेव विठ्ठल गीते यांनी आमच्या विरुद्ध आरोप केला, त्यामुळे संस्था चालका आमचे जे संचालक आहे त्यांनी मला सांगितलं की आप्पा तुम्ही तुमची आपली आपली संचालकांची बदनामी होते, आपण आर्थिक येथे भ्रष्टाचार केला आहे असा त्यांचा आरोप आहे, त्यामुळे मला न्यायालयात ही मुलाखत द्यावी लागते. वास्तविक ही मुलाखत द्यायला नको, कारण यामुळे फक्त आपली करमणूक होते, पण शासन दरबारी आपल्या संस्थेचं नाव ही बदनाम होत आहे. आणि माझा झाला हा कालखंड, मी कर्मचारी भरतीचा मी तुम्हाला स्पष्ट उल्लेख केलेला आहे, पैसा आज जमा आहेत. त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये भरती केलेली आहे. मग भरती करताना त्यावेळेस आम्ही सुद्धा त्यावेळेस तक्रार दिलेली आहे की बा यांची कोणत्याही प्रकारची निवड झाली नसल्यामुळे यांनी जी कर्मचारी भरती केलेली आहे त्याला बा तुम्ही स्थगिती द्यावी आणि त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा पगार झालेले नाहीत. त्यांनी जे लावलेले दोन कर्मचारी त्यांचे सुद्धा पगार झालेले नाही. वास्तविक त्या लोकांनी वीस पंचवीस लाख रुपये काय जे दिले असतील ते मंडळाकडे जमा असतील किंवा ते असतील ते त्यांना माहीत, परंतु त्या कर्मचाऱ्यांचं सुद्धा नुकसान होणार नाही त्या दृष्टीने आम्ही सुद्धा विचार करतोय की बा त्यांचे पगार सुरू झाले पाहिजे आणि आम्ही त्या दृष्टीने सुद्धा विचार करतोय आणि त्यांचे पगार सुद्धा लवकर सुरू होतील. परंतु हा वाद आहे, आता हा वाद कुठेतरी मिटला पाहिजे आणि दोघं मॅनेजिंग कमिटीने ही जी मॅनेजिंग कमिटी निवडून आलेली त्यांचं म्हणणं आहे की बाबा मी दोन हजार बावीस ला इलेक्शन घेतलं आणि मी ते जाहीर केलं, परंतु गावातील प्रतिष्ठित ज्या चार व्यक्ती होत्या, P S Patil sir, Jadhav sir, Gite sir, हे जे जे काही प्रतिष्ठित लोक होते यांनी सांगितलं की बा आपल्या, कारण निवडणुकीचा मतमोजणी झालेली नव्हती त्या रात्री, त्यामुळे ते आम्ही स्थगित ठेवणार होतो. पण या चार लोकांनी, त्या प्रतिष्ठित लोकांनी आम्हाला सांगितलं की बा आपल्या गावगाड्यामध्ये असं काही चालत नाही, तुम्ही त्यांना कारभार पाहू द्यावा, म्हणून आम्ही त्यांना मान्यता दिली. मान्यता दिल्यानंतर त्यांनी काय सांगितलं, त्या चार लोकांनी सांगितलं की माझे जे झालेलं आहे ते माझे विसरायचं आहे आणि आपण पुढे चालायचं आहे. परंतु काय झालं, तीन महिन्यानंतर यांनी जे आम्ही जे चार कर्मचारी लावलेले होते ते त्यांनी कमी केले. त्यात त्या तीनच महिने झाले, तीन महिने निवडून निवडून आल्यानंतर त्यांनी त्या काळाचे मुख्याध्यापक यांच्यावर चौकशी समिती नेमली. वास्तविक ह्या घरातल्या भानगडी आपल्या संस्था नाण्याच्या दोन बाजू आहेत, संस्था ही कर्मचारी आणि त्याला सांभाळायचं काम फक्त आपलं मॅनेजमेंटचं आहे. वास्तविक मुख्याध्यापक या ग्रामविकास विद्यालयाचा मुख्याध्यापक हा सर्व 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 प्रमुख म्हणून तो आहे, फक्त मंडळाने त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं काम आहे. परिस्थिती अशी आहे की त्या मुख्याध्यापकाला यांनी चौकशी समिती नेमली, त्याचं काय चुकलंय हे त्याला बसून बोलून ते त्याचं आपसात मिटून घ्यायला पाहिजे होतं. मग त्याच्यावर चौकशी तीनच महिने झाले होते निवडून आल्यानंतर, त्यात त्याला चौकशी समिती नेमली. आज परिस्थिती अशी झालेली आहे की आज यांचे यांचे फक्त तीन महिने राहिलेले आणि तीन महिने राहिले असताना हा मुख्याध्यापक याला तुम्ही शोकाज नोटीस दिली, कमी करण्याची नोटीस दिली आहे. ही सुद्धा वास्तविक समजा एखाद्या वेळेस त्यांचं चुकलं असेल किंवा तुमचं चुकलं असेल, पण तुम्ही ह्या आपल्या आपसातल्या भानगडी आपण एका ठिकाणी बसून मुक्त बोलल्या पाहिजे होत्या, ह्या गावाच्या समोर यायला नको होत्या. पंधरा ऑगस्टच्या दिवशी ही म्हणजे दोन हजार एकोणीसशे चोपन्न पासून तर आज तागायत ज्या जुन्या लोकांनी ही संस्था उभी केली त्या त्या लोकांचा इतिहास तुम्ही पहा, परिस्थिती काय आहे. आपण आज फक्त आज ही आपल्या समोर ही शाळा आहे हे दिसते, हे त्यांचं आपल्याला दिलेली देणगी आहे. आपण फक्त काय करतोय, त्याला रेषा ओढायचं काम करतोय. त्यांनी काम केलेलं आहे चांगलं. त्याचं आता एकोणीसशे चोपन्न पासून तर एकोणीसशे बावीस पर्यंत अशाही कोणत्याही घटना घडलेल्या नव्हत्या, शाळेत अशा कोणत्याही घटना घडलेल्या नव्हत्या. आणि हे निवडणुकीच्या वेळेस त्यांनी म्हटलं, स्पष्ट म्हटलं होतं यांच्या जाहीरनाम्यात आहे की आम्ही मुख्याध्यापकाच्या कोणत्याही कामामध्ये अर्थात आम्ही का हस्तक्षेप करणार नाही, असे यांनी जाहीरनाम्यात स्पष्ट म्हटलेलं आहे, जाहिरात भाषण आहे त्यांचे. आणि अशा काळामध्ये वास्तविक या नाण्याच्या दोन बाजू हे विद्यार्थ्यांचा सर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विचार व्हावा या दृष्टीने विचार केला गेला पाहिजे होता. हे हे वाद मंडळाचे चालू राहतील. आम्ही धर्मदाय आयुक्ताकडे का गेलो तर त्याला कारण म्हणजे त्यांनी ते आमचे चार लोक कमी केले होते, आम्ही त्यांना ते कमी केल्यामुळे आणि त्या चार लोकांनी जे सांगितलं ते मागचं जाईल जे झालं ते विसरा आणि पुढे चाला, पण ते ते त्याप्रमाणे वागले नसल्यामुळे आम्हाला न्यायालयाला जास्त धर्मदाय आयुक्त यांच्याकडे जावं लागलं. आणि धर्मदाय आयुक्त यांच्याकडे चालल्यानंतर धर्मदाय आयुक्त यांच्याकडे ते चालली आमची आणि ते आर्थिक व्यवहार पाहत होते. आता हे जे मोठे बांधले वास्तविक हे वसतिगृहाचे ज्या संडास बांधलेले आहे आम्ही ते माझ्या काळामध्ये बांधले गेले, आमच्या काळामध्ये बांधले गेले आहे मंडळाच्या काळात. त्या सहा संडासीमध्ये यांनी यांच्या स्वतःच्या वापरासाठी त्या दुरुस्त करून कुमोक संडास बांधले त्यांनी. वास्तविक विद्यार्थ्यांच्यासाठी आपण जे संडास बांधलेले ते वेगळे होते, त्या संडासांची दुरुस्ती यांनी स्वतःच्यासाठी आणि यांच्या खिशात त्या द्यायच्या. आणि हे म्हणतात की बा यांनी जे वृत्तपत्र चालत नाही, वास्तविक शासन मान्यता पेपरलाच आपण बातम्या दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणेच आपण भरती केलेली आहे आणि शासनाने त्याला मान्यता सुद्धा दिलेली आहे, त्यांचे अप्रुव्हल निघालेले, त्यांचे पगार सुरू झालेले आहेत. जर ते बेकायदेशीर होते तर यांनी यांची बाजू आहे, अध्यक्षांची बाजू आहे, आम्ही लावलेली आहे, ते आम्ही लावली, आमची लाव आम्ही लावलेली आहे. आम्ही ते त्या त्यांना बिगर अनुदानित मधून अनुदानित करताना त्यावेळेस हे बेकायदेशीर न होतं का असं वाटत त्यांना वाटत नाही का? फक्त एका बाजूने पाहायचं की बा माझा नातेवाईक आहे म्हणून त्याचं काम करायचं आणि दुसरा जो जाधव आहे, काय नाव सांगितलं, जाधव आहे, त्याला तुम्ही बिगर अनुदान अनुदान केलं. वास्तविक त्या वेळेस सेवाज्येष्ठता तुम्ही सुद्धा पाहिली पाहिजे होती. तुम्ही एक मुख्याध्यापक होते आणि मुख्याध्यापकाला सेवाज्येष्ठता काय आहे हे चांगलं माहिती आहे. आणि ही सेवाज्येष्ठता या या तुम्ही तिथं पाहिली का? तुम्ही फक्त काय पाहिलंय, हा माझा आहे, हे तुमचं आहे, माझं काय संपलं. तुम्ही बाकीच्यांचा कधी विचार केलेला नाही. माझं एकच म्हणणं आहे की संस्थेच्या हिताच्या दृष्टीने तुम्ही विचार करावा. आणि काही त्यांचं म्हणणं आहे की बांधकामाच्या संदर्भामध्ये जे मागची जागा आहे आपली, शाळेच्या मागची जी जागा, आवाराच्या मागची जागा आहे, ती इनामाची जागा होती. तिथं त्यांनी ते बत्तीस लाख पस्तीस लाख रुपये काय खर्च केले येणे करण्यासाठी. वास्तविक या शाळेच्या ग्राउंडमध्ये एवढी मोठी जागा आहे आणि ही जागा असताना इथं सुद्धा आपल्याला त्या खोल्या बांधता आल्या असत्या. त्यांनी जे पस्तीस बत्तीस लाख रुपये खर्च केले ते दहा ते पंधरा खोल्या इथं खाली बांधल्या गेल्या असत्या. त्याच्यावर दहा पंधरा खोल्या आणखी परत आपल्याजवळ जे पैसे शिल्लक आहेत त्याच्या अशा पंचवीस तीस खोल्या आपल्या शाळेच्या झाल्या असत्या. पण त्यांनी तो शाळेचा तो विचार केला नाही. आणि कोणतीही शाळा बांधताना अगोदर वॉल कंपाऊंड करणं हे शाळेचं महत्वाचं आहे. आपला आजूबाजूचा परिसर हा तो हे या असल्यामुळे तिथं घाण होण्याची शक्यता आहे. तर कोणतीही शाळा बांधकाम करताना काही आपण वॉल कंपाऊंड करणं महत्वाचं आहे. आता आपण या शाळेला वॉल कंपाऊंड केलेलं आहे तरी मुलांचं लोकांचा वापर आहे, आपण ते थांबवू शकत नाही काही गोष्टी. आता तिथं वॉल कंपाऊंड नाही आहे आणि तुम्ही तिथं शाळा बांधायचं म्हणताय आणि शाळा तुम्ही बांधकाम करताना येणे झालेले नसताना सुद्धा तुम्ही अगोदर एक वर्ष दोन वर्ष अगोदर विटा खरेदी करून घेतलेली आहे. आता कोणता शेतकरी असेल किंवा कोणताही कर्मचारी असेल किंवा मजूर असेल, तो बांधकाम करताना अगोदर काय करतो, विटा खरेदी करत नाही, तो अगोदर पैया खोदतो, बाकीचं करतो, कारागीर ठरवतो, नंतर बाकीच्या गोष्टी करतो. पण यांनी अगोदर स्वतःच्या स्वार्थासाठी ज्याला ज्याच्याकडून विटा घेतल्या असतील ते ते त्यांच्या आपसातल्या जवळचे, त्यांच्याकडून त्यांनी विटा खरेदी केल्या. तर कोणतं तुम्ही हा विचार करा की बांधकाम करताना कोणत्याही परिस्थितीत अगोदर आपण पहिल्यापासून पायापासून सुरुवात करतोय, नंतर बाकीच्या गोष्टीला सुरुवात करतोय. आणि त्या विटांची जे झालेली आहे ते आतो मागचा भाग आपला या या असल्यामुळे तिथं विटांची चोरी होते आत, त्याच्याकडे कोणीच पाहिलं जात नाही, त्याचे फोटो सुद्धा काढलेले आहेत.
आणि तुम्ही सांगतात की बा मी ते पस्तीस लाख रुपये तुम्ही तुम्हाला जर का एवढं काम करायचं होतं तर इथं या शाळेच्या आवारामध्ये कुठे मुलांच्या मुताऱ्या आहेत तिथं आपल्याला ते पंचवीस तीस खोल्या चांगल्या बांधता आल्या असत्या, तिथं चांगल्या सुखसोयींनी दुमजली इमारत उभी करता आली असती. एवढ्या पैशामध्ये पस्तीस बत्तीस लाख रुपये तुमच्या अगोदर तुम्ही तिकडे खर्च केलेले ते अधिक आपल्याकडे जे संस्थेकडे आज एक दीड कोटी शिल्लक असतील ते त्यामध्ये पंचवीस ते तीस खोल्या चांगल्या पद्धतीने बांधकाम जर केलं गेलं असतं, मुलांच्या मुताऱ्या संडास तिथं झाल्या असत्या, शिक्षकांच्या तिथं सर्व व्यवस्था झाली असती. परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष केलं. वास्तविक गावातील या त्या कमिटीमध्ये जाणकार लोक आहेत ज्यांनी दोन दोन तीन तीन त्रैवार्षिक सभासदत्व भोगलेलं आहे, चिटणीसपद भोगलेलं आहे, त्यांचा सल्ला घेतला पाहिजे होता. या याच्यामध्ये गावात ही चर्चा आहे की बुवा तुम्ही एवढा पैसा तिथं खर्च केला तो विनाकारण खर्च केलेला आहे. तुम्ही तुम्ही जर इकडे तीस पस्तीस इकडे तीस पस्तीस खोल्या बांधल्या असत्या इकडे तर हा पैसा खर्च करायची काही गरज नव्हती. आज ती परिस्थिती आहे ही त्यांना ते कळायला पाहिजे. आणि ही संस्था, माझं एक मत आहे, सर्वांनाच एक विनंती करतो मी, गा सर्व ग्रामस्थांनाही करतो, सभासदांनाही करतो आणि आपल्याला करतो की बा ही संस्था बदनाम होऊ नये. शा म्हणजे शासकीय दरबारामध्ये आपली संस्था बदनाम होते. आणि मी जे कर्मचारी लावलेले अगोदरचे जवळजवळ म्हणजे दहा ते पंधरा कर्मचारी मागच्या कार्यकारिणीने मागच्या काळातल्या लोकांनी भरलेले होते, त्यांचे पगार पंधरा आठ ते दहा वर्षापासून सुरू नव्हते. तर ते माझ्या कालखंडामध्ये मी ते आमच्या कालखंडामध्ये आमच्या मंडळाच्या काल कालखंडामध्ये त्यांचे अनुदान त्यांचे अप्रुव्हल आणले, त्यांचे शालार्थ आणले आणि त्यांचे पगार आज सुरू आहे. आज परिस्थिती अशी आहे, त्यांचे पैसे त्या काळातली मंडळीने मंडळाकडे जमा केलेले आहेत. आणि मग तो विचार आम्ही लक्षात ठेवून आता कर्मचारी भरती करताना की बुवा त्या कर्मचाऱ्याला आर्थिक भोजन बसू नये म्हणून यांचा पगार सुरू व्हावा, यांचा पगार सुरू झाल्यानंतर यांच्याकडनं आपण मंडळाचे पैसे जमा करावेत आणि त्याप्रमाणे ती यादी मी त्यांच्याकडे ते सुपूत केलेली आहे. कोणाकडून कोणत्या कर्मचाऱ्याकडून किती पैसे घ्यायचे आहेत ती यादी त्यांच्याकडे सुपूत केली, त्याप्रमाणे ते पैसे जमा करतायत. ज्यांचे पगार सुरू झाले त्यांचे पैसे ते जमा करतायत.
किती घेतली एक दोन दोन लाख.
आणि परिस्थिती ती एक आहे. आता ते म्हणतात जमा केले नाही. काही गोष्टी अशा आहेत, बोलतात तर कसं असतं हे नाव सांगणं. आता ते त्यांनी ते म्हणतात पैसे जमा नाही, पैसे जमा नाही. भास्कर धनजी पाटील यांची सुनबाई लावली. भास्कर धनजी यांनी पैसे कुठे भरले? देणगीचे पैसे कुठे भरले? काशनाथ ओंकार क्षीरसागर यांनी पैसे कुठे भरले?
संजय गरुड यांच्या पत्नी लागलेल्या आहेत, त्यांनी पैसे कुठे भरले? मंडळाकडे पैसे भरले, ते काय आमच्या खिशात भरलेले नाही. त्याच्यानंतर मंडळाच्या खात्यात जमा आहे ना, मंडळात त्यांच्याकडे जमा आहेत आणि ते म्हणतात यांनी पैसे घेतले नाही. खाजगी प्राथमिक विद्या मंदिरमध्ये ज्यांनी अगोदर कर्मचाऱ्यांकडून पैसे घेतलेले होते, जे कर्मचारी चार कर्मचारी लागलेले होते, बा भावरा आप्पा होते सेक्रेटरी, त्यांचा एक चिरंजीव होता, नंतर उमरवीराचा होता एक, पवार मॅडम म्हणून एक होत्या, नंतर परत वरसाड्या आपला गोलखेड्याचा एक विद्यार्थी एक कर्मचारी होता. यांच्याकडून मंडळाने अगोदरच पैसे घेऊन टाकलेले होते आणि त्या कर्मचाऱ्यांना बिचाऱ्यांना पगार नव्हते. आम्ही मंडळ आमचं मंडळ आल्यानंतर आम्ही त्यांना मानधन म्हणून दोन दोन हजार रुपये सुरू केलं होतं. यांचे पगार सुरू होईपर्यंत आणि आम्ही यांना दोन दोन हजार रुपये आम्ही मानधन देत होतो. आणि सिनियर ज्युनियर कॉलेजच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आम्ही त्यांचे पगार सुरू होईपर्यंत दोन दोन हजार रुपये मानधन देत होतो. त्या कर्मचाऱ्यांचे आज पगार सुरू आहेत, प्राथमिक शाळेच्या कर्मचाऱ्यांचे आज पगार सुरू आहेत. त्यांच्या सर्व गोष्टी काही तक्रारी झाल्या, काही काळामध्ये तक्रारी केल्यात. तुम्हाला माहित आहे की किशोर गरुड यांनी काही बातम्या टाकलेल्या होत्या, लाईव्ह केलेलं होतं, त्याचं प्रदर्शन गावामध्ये इतर लोकांनी व्हॉट्सअपला टाकलं आणि फॉरवर्ड केलेलं आहे. आज हे तथाकथित जे चिटणीस आहेत ते एका संस्थेचे मुख्याध्यापक होते. त्यांनी काय केलं, पाच वर्षापूर्वी किशोर गरुड आप्पा यांनी जी मुलाखत संस्थेविषयीचं टाकलेलं होतं ती शाळेची बदनामकारक होतं आणि ती मुलाखत यांनी त्यांच्या मुख्याध्यापक ग्रुपला टाकलं. त्यांना मी पाच वर्षापूर्वी त्यांना असं बोललोय मी ह्याच चिटणीसांना, कथाकथित चिटणीसांना, की त्यांना आज सुद्धा ते आठवत असेल आणि ते आयुष्यभर ते माझं बोलणं विसरणार नाही. त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही या संस्थेचे सभासद आहात आणि तुम्ही या संस्थेची बदनामी करतायत आणि तुम्ही मुख्याध्यापक ग्रुपला जी बातमी टाकलेली आहे ती हे महाराष्ट्रभर पसरलेली, तुम्ही एक प्रकारची संस्थेची बदनामी केलेली आहे. मी जे त्यांना मी बोललेलो आहे ते विसरणार नाहीत, मरेपर्यंत ते मी जे काय बोललोय ते विसरणार नाही. अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे. आज वास्तविक त्यांनी ही जी मुलाखत दिली आहे ती मुलाखत त्यांनी द्यायला नको होती, ते एक प्रकारची शाळेची बदनामी आहे. आपल्याला काय आहे, तुम्ही वार्ताहर लोक आहेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचं काम करणार आहात. परिस्थिती अशी आहे, गावातील लोक पाहतात, सभासदांना माहिती आहे कोण कसं आहे, किती प्रामाणिक आहे, काय आहे, कशा पद्धतीने काम चाललंय हे सर्व पाहत आहे. आम्ही कोणत्याही शिक्षकांना काही कोणत्याही प्रलोभन दिलेलं नाही. शिक्षकांशी आम्ही कोणत्याही प्रकारचं हितगुज करत नाहीत. ते आमच्या आम्ही चांगलं काम केल्यामुळे ते आमच्याशी चांगल्या पद्धतीने बोलतात. हा, म्हणून आम्ही तुम्ही काम करू नका किंवा काही, यांचं काय म्हणणं आहे की बा हे त्या शिक्षकांना सांग बोलतात, हे शिक्षकांना सांगतात. आम्ही कोणत्याही शिक्षकांना, तुम्ही विचारा, शिक्षकांना जाऊन विचारा की आम्ही कोणत्या तुम्हाला काही बा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही का काम करू नका असं काही म्हटलंय का? आम्ही असं म्हटलं नाही. उलट वास्तविक आमच्या दोन हजार बावीस पर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी होत होते गणेशोत्सवाला, दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम होते, क्रीडा स्पर्धा होत होत्या, परंतु या दोन तीन वर्षाच्या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचं का काम झालेलं नाही.
रिटायरमेंटला कार्यक्रम व्हायचा.
आज बाकीच्या परिस्थिती अशी आहे की जे तुम्ही म्हणतात की बा आम्ही आम्हाला पाहता आलं नाही बा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे, अहो दोन संस्थेची भानगड आहे, दोन मंडळाची भानगड आहे, ही फक्त आपल्या पुरती. आपण कोर्ट कचेऱ्या आपण करू शकतो, म्हणून शाळेचा आणि कोर्ट कचेऱ्याचा काही संबंध येत नाही. तुम्ही काम करू शकता. शिक्षकांना तुम्ही घरातल्या भानगडी नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुम्ही अध्यक्ष म्हणून काम कर, तुम्ही कर्म कार्यकारिणी म्हणून काम पाहता असाल तर तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना जर चुकत असेल तर त्यांना समजवण्याचं काम तुमचं आहे. परंतु तुम्ही ते न करता डायरेक्ट त्यांना कमीची ऑर्डर, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई, त्यांची चौकशीची कारवाई अशा पद्धतीनं, कारण त्यांना काय आहे ते आजपर्यंत दोघंही अध्यक्ष आणि चिटणीस हे माणसामध्ये मिसळलेले नाहीत. त्यांनी अधिकारी म्हणून काम केलेलं आहे, अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्यांना बा कशा पद्धतीनं लोकांशी वागावं लागतं, जनतेशी वागावं लागतं, ते मिसळावं लागतं, हे त्यांना त्याचा काही हे नाही. आणि त्यामुळे हे जी घटना घडता येत आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी जी घटना घडते ती म्हणजे आपल्या संस्थेच्या दृष्टीने लाजिरवाणी गोष्ट झालेली आहे आणि ती तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे, लाईव्ह केलेलं आहे, ते पाहिलं की हे असं व्हायला नको होतं, ही यांच्या चुकीमुळे झालेलं आहे. आणि या अशा गोष्टी घडू नये, संस्थेचं नाव कुठे बदनाम होऊ नये. माझी एकच विनंती आहे की बा संस्था ही आपली कमी, आपलं एक काम नाही, आपलं आपल्या विद्यार्थी घडवण्याचं काम आपली संस्था करते आणि ते चांगल्या प्रकारे कसं करता येईल. आज विद्यार्थी संख्या कमी होते का होते? तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं का? तुम्ही तुम्ही अध्यक्ष म्हणून येतात, चिटणीस म्हणून येतात, वर बसतात, पण इकडे काय चाललंय शाळेकडे तिकडे पाहिलंय कधी? तुम्ही कधी एखाद्या वेळेस व्हिजिट दिली का? फक्त सांगतात आम्ही माझ्या कार्यकाळामध्ये मी प्रथम शाळेच्या सहा खोल्या बांधल्या, मी त्याचा काही अवभव केला नाही, पस्तीस चाळीस लाख रुपये खर्च केले, मुताऱ्या बांधल्या, इकडे संडास बांधले वसतिगृहामध्ये. मी वाहपोह करायची गरज नाही, मी जे काम केलेलं आहे ते लोकांच्या जनतेच्या समोर आहे.
आणि त्यांनी सांगायचं की बा आम्ही केलं, ही पद्धत चुकीची आहे आणि तुम्ही जर चांगलं काम करत असेल तर तुम्हाला लोक परत निवडून देतील, मी जर काम चांगलं केलं असेल मला निवडून देतील. पण अशा प्रकारे संस्था बदनाम होईल या दृष्टीने त्यांनी काम करायला नको होते आणि मुलाखत द्यायला नव्हती, द्यायला नको होती. यामुळे आमची संस्था म्हणजे आमची कार्यकारिणी बा का मला या संचालकांनी तुम्हाला आज बोलवलं आहे, वास्तविक मी मुलाखत देणार नव्हतो, कारण काय मी मुलाखत देणं म्हणजे एक प्रकारची संस्था आहे त्याविषयी हा केव्हा कुठेतरी हा प्रश्न निर्माण होतो की बा संस्था सुद्धा त्याच्यामध्ये आणि अधिकारी लोकांचा आपल्या संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आज आपल्याकडे खाजगी प्राथमिक विद्या मंदिर आहे, वरसाड्याला आश्रमशाळा आहेत, आश्रमशाळेची वास्तविक आश्रमशाळेचं तिथं वसतिगृह आहे, तिथं पाहण्याची गरज आहे, तिथं शाळा बांधण्याची गरज आहे. आपण तिकडे लक्ष दिलं पाहिजे, आपण त्याकडे काही लक्ष देत नाही. आणि आज विद्यार्थ्यांकडे जिथं आज ह्या तुम्ही ह्या लोकांचं जर कर्मचाऱ्यांचं चुकत असेल तर त्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि तिथं त्या एका ठिकाणी बसून मार्ग काढला पाहिजे. त्यांनी नोटिसा देऊन किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला कमी करून याच्यात मार्ग सुटत नाही. एखाद्या कर्मचाऱ्याला तुम्ही कमी केलं, तो अपीलमध्ये गेला, तो ट्रिब्युनलमध्ये गेला, हायकोर्टात गेला, जर त्यांच्या त्याच्या बाजूने निकाल लागला तो तो संस्थेला बुदंड बसू शकतो. तर ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे, त्यांनी त्या गोष्टी पाळाव्यात अशी माझी विनंती. आणि फक्त तुम्हाला हेही सांगतो की मी जुलै जून दोन हजार पंचवीसला तीस जून दोन हजार पंचवीसला या अध्यक्षांना, कथाकथी अध्यक्षांना मी फोन करून सांगितलं की बा निवडणुकीचा काळ आहे तर एक जुलै रोजी तुम्ही या मतदार याद्या प्रसिद्ध कराव्यात, म्हणून मी यांना फोन केला इथूनच मंडळाच्या ऑफिसमधून. यांनी काय उत्तर दिलं की बा आम्ही मिटिंग घेऊ आणि त्या मिटिंगमध्ये ठरवू. पण घटनेमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की जो कालखंड इलेक्शन निवडणुकीचा आहे त्या काल त्या कालखंडामध्ये एक जुलैला सभासदांची यादी प्रसिद्ध करावी लागते आणि म्हणून ती यादी प्रसिद्ध करावी म्हणून मी त्यांना फोन केला. त्याचप्रमाणे अशोक कृष्णा पाटील संचालक आहेत, त्यांना मी पाठवलं त्यांच्याकडे की तुम्ही निवडणुका केव्हाही घ्या, माझं म्हणणं नाही, तुम्ही वर्ष सहा महिने घेतलं तरी चालतील, परंतु तू तू सभासदांची यादी एक जुलै रोजी तुम्ही लावली गेली पाहिजे होती. म्हणून मी त्यांना सुद्धा पाठवलं, त्यांना सुद्धा त्यांनी हेच उत्तर दिलं, तुम्ही त्यांना भेटू शकता, विचारू शकता. मला इथं वाद घालायचा नव्हता की बघ तुम्ही आता आपला निवडणुकीचा कालखंड आहे, निवडणुकीचा तुम्ही त्या कालखंडामध्ये काम हे केलं पाहिजे आणि निवडणुका घेतल्या पाहिजे.
बाकीचं आमचं काही म्हणणं नाही. आणि संस्थेच्या हिताच्या दृष्टीने तुम्ही कोणतंही काम करा आणि संस्थेला बदनाम करू नका कोणत्याही संस्थेला का. आणि मागच्या संस्थेला लोकांना काय म्हटलं का, वास्तविक त्यांनी जे काम केलेलं आहे त्या तुम्ही वाखाणणे आहे की तुम्ही आज तरुण तरुण आहात, तुम्ही भिकादादा कोण, पाठक डॉक्टर कोण आहे तुम्हाला तेवढं कळत नाही. पण आमच्या मी त्यांच्या लहानपणापासून मी त्यांच्याबरोबर काम करत होतो. आज मी सत्याहत्तर वर्ष माझं वय आणि मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे लहानपणापासून. मी दोन बावीस वीस वर्षाचा असताना मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्या मंडळींनी या शाळेसाठी काय योगदान दिलेलं आहे फक्त ते भिकादादा त्यांनाच माहीत. वास्तविक तसं काम आम्ही सुद्धा करू शकत नाही आणि यांनी तर काही केलंच नाही आहे. तर परिस्थिती अशी आहे की तो डोळ्यासमोर आपल्या शाळेचा, आपल्या गावाचा विकास आणि आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा, आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. काही चुकलं असेल तर माफ करा. मला सभासदांना एकच विनंती करायची आहे की की आपण सुद्धा याकडे लक्ष द्यावं आणि संस्थेचं नाव बदनाम होईल या पद्धतीने काही गोष्टी होत असतील तर तिथं आपण थांबवल्या पाहिजे, हीच माझी विनंती आहे. आपण आलात, मी आपला आभारी आहे आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.